रेकॉर्ड ब्रेक मतदानांनी ही जागा निवडून येईल.
मला तर आज असंच वाटतंय रॅलीचं बघून स्वरूप आणि त्याचबरोबर लोकांचा पाहून विश्वास की डोंबिवलीमध्ये याच्या अगोदर 80% मतदान जे आहे महायुतीला झालं होतं. आता मला वाटतं 90%पेक्षा जास्त जे आहे कल्याणमध्ये, डोंबिवलीमध्ये जे आहे हे महायुतीच्या उमेदवाराला होईल. एक पक्षाचा कार्यकर्ता असेल, शिवसेनेचा कार्यकर्ता असेल, तो पाऊस आला तरी जो हटला नाही. शेवटपर्यंत हजारो लोक जे आहेत या रॅलीमध्ये सहभागी झाले होते आणि रॅलीला एक वेगळा जल्लोष होता, जोश होता. सगळीकडे मी अंबरनाथमध्ये केला, उल्हासनगर, कल्याण पूर्व, डोंबिवली, कल्याण ग्रामीण, आज कळवा, सगळीकडे सेम उत्साह होता. लोक जी आहेत ही पूर्णपणे महायुतीच्या NDAच्या मागे आहेत. लोक जी आहेत मोदीजींवरती प्रेम करणारे आहेत. लोक जी आहेत शिंदे साहेबांवरती, देवेंद्र फडणवीसजींवरती, अजितदादांवरती प्रेम करणारे लोक आहेत. आणि लोक जे आहेत कल्याण लोकसभेतील एक रेकॉर्ड जो आहे तो यावेळेस जो आहे करतील असा मला पूर्ण विश्वास आहे.
शिवसेनेचे उमेदवार, CM साहेब, कॅबिनेट मिनिस्टर सगळेच आपल्या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते आणि लोकांचा देखील
आज आगळीवेगळी रॅली झाली. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब फॉर्म भरल्यानंतर प्रथमच कल्याण लोकसभेच्या प्रचारासाठी या रॅलीमध्ये सामील झाले आणि जो उत्साह होता लोकांचा, जो जल्लोष होता, प्रत्येक घरातून व्यक्ती जो आहे हा बाहेर येऊन अभिवादन करत होता, विश्वास देत होता. लांब टेरेसवरून लोक फुलं टाकत होती. लोकांचं एवढं प्रेम, एवढा विश्वास, मला वाटतं 10 वर्षामध्ये जे केलेलं काम आहे आम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना जे मानणारा वर्ग आहे, माननीय मोदीजींना मानणारा वर्ग आहे, हा नेहमी जो महायुतीचा बालेकिल्ला राहिलेला आहे. पण आज एक वेगळं चित्र जे आहे मी डोंबिवलीमध्ये कल्याण ग्रामीणमध्ये पाहिलं. प्रत्येक व्यक्ती, एकही व्यक्ती जो आहे रस्त्यावरचा किंवा बिल्डिंगमधला असा नव्हता की तो हात वर करून जो आहे तो शिंदे साहेबांना विश्वास देत नव्हता की तुम्ही जी आहे ही काहीही चिंता जी आहे डॉक्टर श्रीकांत शिंदेजी करू नका, आम्ही जो आहे त्याचा पूर्णपणे जबाबदारी जी आहे ही आम्ही कल्याणकर, डोंबिवलीकर म्हणून, मतदार म्हणून त्याची घेतलेली आहे, असा विश्वास जो होता सगळ्याकडे दिसत होता.
पंतप्रधान.